बाई, सीना नदीला पूर येण्याची शक्यता आहे आणि इकडं आलेलं आहे सगळं. किती नाही. माचू ओ भाई साहब. टा टा टा.
तर भावानो, सीना नदीला पूर येण्याची शक्यता आहे आणि इकडं बघा, आता सगळे गेले मागट.
नदी फुल भरली आपली आज. बघा, मागडनं पाणी फुल प्रेशर आहे इथं बघू शकता तुम्ही. आता थोडंच कमी बंधाऱ्याला पण लागाले. संध्याकाळपर्यंत जाईल आपल्या बंधाऱ्यावर पाणी. झाडं ती या लागली वाहून. हे आत्ताच येऊन अडकले बघा. दारूची बाटल्या वगैरे आहे ते आता. बाबा, लाकडं ती या लागली तिकडे. ए नाही नाही. होय, काय काय घाण आले हो. पाऊस बी आलाय.
तर भावानो, सीना नदीला पूर येण्याची शक्यता आहे. सकाळपासून नाही ना म्हणलं पंधरा ते वीस फूट पाणी चढलंय. आज पाणी फुल चढायला लागलंय आणि आता वरनं पाऊस यायला लागलाय. आणि एक नाही नाही म्हणलं तर संध्याकाळपर्यंत, आता वाजले तर तीन, संध्याकाळपर्यंत बंधाऱ्यावरनं पाणी जाईल माझ्या अंदाजे तर, आणि वाढता पाण्याप्रमाणे बघितलं तर.
होय, चालू भाई.